नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक एक मधून राणी रमेश जाधव सोनवणे यांच्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घराघरांत जाऊन संपर्क साधत जाधव यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता तसेच महिला व युवकांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत विकासात्मक दृष्टिकोन मांडण्यात आला. महिला सक्षमीकरण, बचत गटांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि सामाजिक बांधिलकी हीच आपली ओळख असल्याचे सांगत ही माझी एकटीची लढाई नसून प्रभाग एक मधील प्रत्येक कुटुंबाच्या विकासाची लढाई आहे, असे जाधव यांनी यावेळी स्पष्ट केले. प्रभाग एक मधील मतदारांनी भरभरून पाठिंबा देत आगामी निवडणुकीत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. प्रचाराच्या सुरुवातीलाच मिळालेल्या प्रतिसादामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेजवळसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
सर्वात प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज प्रभाग क्रमांक एकमधून राणीताई जाधव यांच्या प्रचाराची सुरुवात अतिशय एकदम जोराने आणि आनंदाने झाली. त्याचबरोबर लोकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर या प्रभागातल्या विकासाबद्दल बोलायचं म्हणायचं गेलं तर गेल्या काही वर्षापासून ह्या परिसरामध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत. म्हणायचं असं आहे की रोडसुद्धा या प्रभागात चांगली बनलेली नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्याचबरोबर तरुणांना रोजगार नाही आहे, अनेक लोक घरकुलेच्या आशेने आहेत. तर मला तरी वाटतं जर ताई निवडून जर आल्या तर त्यांच्या घरकुलाची पण अपेक्षा पूर्ण होईल. त्यानंतर महिलांना रोजगार मिळेल, तरुणांना रोजगार मिळेल, वाढती गुन्हेगारी कुठेतरी थांबेल आणि जो ना नाशिक महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसेल. मला असं वाटतं ताईंच्या रूपाने एक नगरसेवक प्रभाग क्रमांकामधून एक निवडून येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी वंचित घटकातली जे अठरा पगड जातीची जी लोकं आहेत त्यांना सत्तेत कसं बसवता येईल त्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत असतात.
त्याचनंतर सुजातदादा युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचं नेतृत्व हे सुद्धा नाशिक शहरामध्ये त्यांचं आमचे जे शहराचे पदाधिकारी आहे त्यांनी सर्वांनी नियोजन लावलं आहे का ना नाशिकमध्ये सुजात दादांचा एक दौरा ठरणार आहे. त्या दौऱ्यामध्ये आम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये ताईंच्या प्रचारासाठी सुजात दादांना सुद्धा बोलाय बोलायचं आम्ही ते बोलणं झालेलं आहे. तर मला सर्व नागरिकांना, इथल्या प्रभागातल्या सगळ्या वंचित घट घटकांना एकच सांगायचं आहे, येणाऱ्या या पंधरा तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून राणीताई जाधव यांना निवडून द्यायचं आहे. त्यांचा अनुक्रमांक चार आहे. वंचित बहुजन आघाडीचे ते उमेदवार आहेत. मला एवढीच अपेक्षा आहे सर्व नागरिकांकडून, राणी राणीताई यांना पंधरा तारखेला आपण सर्वांनी मतदान करावं. एवढंच बोलतो, थांबतो. वंचित बहुजन आघाडीचा राणीताई जाधव तुम आगे बढ़ो, प्रकाश आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जय भीम. माझं नाव सौ राणी रमेश जाधव. मी प्रभाग क्रमांक एक अ मधून उभी आहे. माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर. अं, काही नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी माझ्याकडे यावे, ते प्रॉब्लेम मला सांगावे, मी ते सॉल्व करेल.
या जनतेने तुम्हाला भावी नगरसेवक केलं तर या जनते या वार्डासाठी तुम्ही काय काय काम
हं. प्रभागामध्ये जे काही कामं असतील ते मी परिपूर्ण करणार.
कामं नेमकी कोण कोण?
रस्त्याचे असो, शौचालय असो, शाळेचे असो, लहान मुलांच्या शिक्षणाचे असो, महिलांचे असो, कोणतेही असो, ते मी पूर्ण करणार.
या प्रभागामध्ये त्या अगोदर जे झालेले नगरसेवक आहेत त्यांनी कोणकोणती कामं अपूर्ण
त्यांचे कामं तर काय आम्हाला दिसलेलेच नाही आजपर्यंत. तर इथून पुढे जर मला संधी दिली तर मी ते शंभर टक्के करणार. अर्ध्या रात्री माझ्याकडे या, तुमच्या प्रत्येक हाकेला मी धावून येणारी व्यक्ती आहे. एक चान्स मला देऊन बघा, इथून पुढचे सगळे कामं
तरी या वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या अशा मोठमोठ्या जे तुम्हाला वाटतंय
आहे. पाहायला गेलं तर भरपूर समस्या आहे, पण काय लोक पाहत नाहीये.
सांगा.
बाकीचे जे आतापर्यंत लोक येऊन गेले, पाहून गेले, कुणी तर काही केलेलं नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे की इथून पुढचे काही प्रॉब्लेम असो तुम्ही मला सांगा, मला बोलवा, मी येईल, स्वतः पाहिल, स्वतः तुम्हाला घेऊन जाईल, तुमच्यासमोर प्रत्येक कार्य करेल मी.
नाही, या विषयावर तुम्हाला जनतेकडून काय अपेक्षा आहे?
मला तर एकच अपेक्षा की त्यांनी मला एक संधी द्यावी, बस, माझं दुसरं काहीच नाहीये. जय भीम. माझं नाव सौ राणी रमेश जाधव. मी प्रभाग क्रमांक एक अ मधून उभी आहे. माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर. अं, काही नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी माझ्याकडे यावे, ते प्रॉब्लेम मला सांगावे, मी ते सॉल्व करेल.
या जनतेने तुम्हाला भावी नगरसेवक केलं तर या जनते या वार्डासाठी तुम्ही काय काय काम करू
हं. प्रभागामध्ये जे काही कामं असतील ते मी परिपूर्ण करणार.
शकता? कामं नेमकी कोण कोण?
रस्त्याचे असो, शौचालय असो, शाळेचे असो, लहान मुलांच्या शिक्षणाचे असो, महिलांचे असो, कोणतेही असो, ते मी पूर्ण करणार.
या प्रभ प्रभागामध्ये अ, त्या अगोदर जे झालेले नगरसेवक आहे त्यांनी कोणकोणती कामं अपूर्ण
त्यांचे कामं तर काय आम्हाला दिसलेलेच नाही आजपर्यंत.
त्यांना
तर इथून पुढे जर मला संधी दिली तर मी ते शंभर टक्के करणार. अर्ध्या रात्री माझ्याकडे या, तुमच्या प्रत्येक हाकेला मी धावून येणारी व्यक्ती आहे. एक चान्स मला देऊन बघा, इथून पुढचे सगळे कामं
तरी या वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या अशा मोठमोठ्या जे तुम्हाला वाटतंय?
आहे. पाहायला गेलं तर भरपूर समस्या आहे, पण काय लोक पाहत नाहीये.
सांगा ना.
बाकीचं जे आतापर्यंत लोक येऊन गेले, पाहून गेले, कुणी तर काही केलेलं नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे की इथून पुढचे काही प्रॉब्लेम असो तुम्ही मला सांगा, मला बोलवा, मी येईल, स्वतः पाहिल, स्वतः तुम्हाला घेऊन जाईल, तुमच्यासमोर प्रत्येक कार्य करेल मी.
नाही, या विषयावर तुम्हाला जनतेकडून काय अपेक्षा आहे?
मला तर एकच अपेक्षा की त्यांनी मला एक संधी द्यावी, बस, माझं दुसरं काहीच नाहीये.